शेतकऱ्यांवर पुन्हा अवकाळीचं संकट. पारडी परिसरात अवकाळी पावसानं केळी पिकाचं नुकसान. पुसद तालुक्यातील पारडी परिसरात अठ्ठावीस एप्रिलच्या रात्री एक वाजण्याच्या दरम्यान अवकाळी पाऊस आणि जोरदार वाऱ्याच्या तडाख्यानं पारडी येथील युवा शेतकरी विक्की झरकर यांच्या जवळपास सहा एकर आणि अमोल झरकर यांच्या तीन एकर काढणीयोग्य केळी पिकाचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. दोन ते तीन दिवसांपासून दररोज रात्री एक ते तीनच्या दरम्यान वादळी वाऱ्यासह पाऊस येत असल्यामुळं ज्वारी, केळी, टरबूज, भाजीपाला पिकांचं नुकसान झालंय. आधीच अस्मानी आणि सुलतानी संकटाचा सामना करीत असलेल्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसमोर अवकाळी पावसाच्या स्वरूपानं एक नवीन आव्हान निर्माण झालंय. यामध्ये शेतीचं प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान होत असून देशामध्ये सध्या लोकसभेची धूम चालू आहे. त्यामुळे शेतकऱ्यांकडे प्रशासनाचं लक्ष नसल्याची खंत अनेक शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. marathi nine न्यूजसाठी नितीन चव्हाण, पुसद.
पारडी गावातील, पुसद तालुक्यातील पारडी गावातील शेतकरी रवी झरकर. सध्या अवकाळी पावसाचे थैमान चालू आहे, वारा वादळीचं. काल दिनांक अठ्ठावीस एप्रिल रात्री रोजी जो वादळी वारा पाऊस झाला त्याच्यामध्ये माझ्या शेतातील सहा एकर केळीची बाग पूर्ण उद्ध्वस्त झाली आहे. आता तोंडी आलेला घास निसर्गाने हिसकावून घेतल्यासारखे झाले. सतत एक वर्षापासून आम्ही आता हिला जोपासलं. आता केळीचा आता बाग सुरू होत होती आणि कालच्या वाऱ्या पाण्याने सर्व बाग उद्ध्वस्त करून टाकली. माझ्या शेतातील भरपूर नुकसान झालं. माझी शे- सरकारला विनंती आहे की त्यांनी पंचनामा करून शेतकऱ्याला मदत जाहीर करावी. धन्यवाद.